आप देख रहे हैं times twenty four news.
अखेर पाच वर्षाने पाण्याच्या टाकीचे काम पूर्ण. उद्या सप्टेंबर एकवीस पासून टाकीवरील पाणीपुरवठा सुरू. शहरात मागील अनेक वर्षापासून असलेली पाणी समस्या काही प्रमाणात निवारण होणार. छोटू भाई यांच्या पाठपुराव्याला यश. वरोरा नगरपरिषद अंतर्गत उपजिल्हा रुग्णालय जवळ एकोणीसशे बहात्तर सालीची जुनी टाकी असल्यामुळे टाकीचे बांधकाम करून शहर नागरिकांना नदीच्या पाण्याचा पुरवठा केला जात होता. या जुन्या पाणी पुरवठा योजनेचा कालावधी तीस वर्ष म्हणजे दोन हजार दोन पर्यंत होता. त्यानंतर नवीन टाकी व पाणी पुरवठा योजनेचे काम न झाल्याने मागील तेवीस वर्षापासून पाण्याच्या टाकीचा वापर पाणीपुरवठा करण्यासाठी प्रशासनाला करावा लागत होता. जीवन प्राधिकरण चंद्रपूर यांनी दोन हजार पाच ते सात या दरम्यान सदर टाकीवरून वापर करू नये असे पत्र देऊन जुनी टाकी होऊन अपघात झाल्यास जबाबदार नगरपालिकेला राहील असे स्पष्ट सांगितले असताना सुद्धा पर्याय नसल्याने सहा लाख लिटर क्षमता असलेल्या पाण्याच्या टाकीत टाकी न दुरुस्त असल्याने दोन लाख लिटर पाणी भरून पुरवठा केला जात होता. यामुळे पाण्याची टंचाई नेहमी शहरात राहत होती. सदर समस्या नागरिकांच्या निवारण होण्याकरिता छोटूभाई व त्यांचे सहकारी यांनी दोन हजार एकवीस मध्ये नवीन पाण्याची टाकी संबवेल व वॉल कंपाऊंड इतर काम मंजूर करून कामाचे आदेश आठ चार पूर्णांक दोन हजार एकवीस दशसहस्रांशला ठेकेदाराला देऊन दहक आठ पूर्णांक बेचाळीस हजार बावीस लक्षांश सदर काम पूर्ण करायचे होते. परंतु त्यानंतर नगरसेवकांचा कार्यकाल संपून प्रशासनाकडे कामकाज असल्याने प्रशासन व ठेकेदाराच्या चुकीमुळे टाकीचे काम दोन हजार चोवीसावा शेवट पूर्ण झाले. त्यानंतर जुन्या टाकीवरून नवीन टाकीपर्यंत पाईपलाईन जोडण्याचे काम जुन्या आदेशात नसल्याने नवीन निविदा काढणे आवश्यक होते. परंतु तीन वर्ष कुठल्याही प्रकारची कार्यवाही न केल्याने टाकीचे काम होऊन सुद्धा वर्षभर पाईपलाईन जोडण्यात आलेले नाही. यावरून छोटूभाई व त्यांचे सहकारी यांनी प्रशासन व ठेकेदाराला घेराव करून आंदोलन व मोर्चा काढण्याचे ठरवले असताना प्रशासन घाबरून नगरपालिकेत बैठक आयोजित केली आणि दोन महिन्याचा वेळ पाईपलाईन जोडण्याकरिता विनंती पत्र देऊन मागितला. त्यानंतर नव्याने पाईपलाईनचे आदेश देऊन काम सुरू करण्यात आले. सुरू कामात टाकीवरून जोडणारे पाईप होऊन फुटले, त्यामुळे पुन्हा एक महिना कालावधी जास्त लागला आणि आता सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला पाईपलाईन जोडण्याचे काम पूर्ण झाले असून यावेळी माजी पाणीपुरवठा सभापती शेख जैरुद्दीन छोटूभाई, प्राध्यापक प्रवीण भाऊ खिरटकर, एल भाऊ धनवलकर, बाळू भाऊ जीवने, पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. आज धडक विसावा टाकीमध्ये पाणी सोडून पाहिले आहे. उद्या धडक सप्टेंबर एकवीस नवरात्रपूर्वी नवीन टाकीवरून वरोरा शहरात हजारो नागरिकांना नदीच्या पाण्याचा पुरवठा सुरू होणार आहे. या कामाकरिता प्रभारी मुख्याधिकारी श्री शेळके मॅडम यांनी सदर काम होण्याकरिता मोठे सहकार्य केले व तसेच त्यांचे सहकारी अभियंता कांबळे विजय डुकरे मकसूदभाई व बांधकाम विभागाचे अभियंता व कर्मचारी यांनी यांनी सुद्धा सहकार्य केल्याने सदर काम झाले आहे.